नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. साक्री रोडवरील सिंचन भवन ते गोदाई कॉलनीपर्यंतच्या रस्त्याची दुरुस्ती करा, उबाठा सेनेने केले आंदोलन. धुळे शहरातील साक्री रोड सिंचन भवन ते गोदाई कॉलनीपर्यंतच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेली असून चाळण झालेल्या रस्त्यावर रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने उबाठा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज आंदोलन केले. दरम्यान आजच्या या आंदोलनात शिवसेना शहर समन्वयक संदीप सूर्यवंशी, विभाग प्रमुख नितीन देशमुख, सुनील पाटील, नितीन बागुल, लखन वासवानी, विनोद मिस्त्रीसह उबाठा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
सिंचन भवनपासून जो खाली रस्ता जातो, डीपी रस्ता आहे, महालक्ष्मी नारायण मंदिरापर्यंत जातो. या रस्त्याला जोडणाऱ्या या भागामध्ये अनेक कॉलनी आहेत. सामाजिक न्याय भवनचं उद्घाटन गेल्या 5-7 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री तेव्हा जे फडणवीस साहेब आले होते त्यावेळेला या रस्त्याचं 10 दिवसात काम झालेलं होतं. या भागात जो रहिवासी राहतो तो 100% महानगरपालिकेचा प्रत्येक टॅक्स भरणारा रहिवासी आणि तरी देखील वारंवार महानगरपालिकेला निवेदन आम्ही दिलेलं आहे या रस्त्याच्या प्रश्न संदर्भामध्ये. या रस्त्याने जर आमची विनंती आहे की आयुक्तांनी एकदा यावं आणि या रस्त्याने माझ्या गाडीवर बसून त्यांनी फिरावं, त्यांना तेव्हा समजतील की या भागातल्या नागरिकांच्या वेदना काय. प्रत्येक वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याला पाठवून एक किमान प्रश्न सुद्धा बघितलेला नाही, या रस्ता सुद्धा बघितलेला नाही. त्याच्यामुळे आमची गेल्या 5 वर्षापासून भाजपचे नगरसेवक या भागामध्ये होते, ते भाजपचे नगरसेवकांनी या प्रश्नावर महापालिकेमध्ये साधा प्रश्न सुद्धा विचारलेला नाहीये. त्यांना का म्हणून निवडून द्यायचं? सत्ता भाजपची होती, या भागातले सगळेच्या सगळे नगरसेवक भाजपचे होते. त्यांनी या भागातल्या एका रहिवाशाच्या जे प्रश्न होते ते कोणतेही सोडवलेले नाही. त्यांना कोणत्या भागातून मलिदा भेटेल, कोणत्या कामातून मलिदा भेटेल ते प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी सोडवले आणि जे महत्वाचे प्रश्न होते ते त्यांनी अजिबात सोडवलेले नाही आहेत. या भागातले रहिवासी म्हणून मी या भागातल्या नगरसेवकांना प्रश्न विचारतो, गेल्या 5 वर्षात तुम्ही नागरिक समस्यांच्या बाबतीत कोणत्या प्रकारचं काम या भागात केलेलं आहे त्यांनी दाखवावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना बक्षीस देण्यात येईल.